राहुल, जेवढं मी तुला ओळखतो, पाच विचार प्रवाहांवर जगतोस असं मला वाटतं.
होय,
हम्म पहिला दिदी, दुसरा गावस्कर, तिसरा मोघे, चौथा माऊली आणि पाचवं सनातन धर्म किंवा सनातन संस्कृती.
क्या बात आहे.
बरोबर आहे?
अगदी बरोबर.
वा.
आपल्याला सवय लागली ना की हे बदललंय, ते बदललंय. संबंध नाही, आपण बदललोय, ॲक्सेप्टेड. आणि अशा ठिकाणून आपण सेतू बांधूया एकामेकांच्यातला. त्रेतायुगातही, म्हणजे श्रीरामचंद्रांचं युग, त्रेतायुगातही पाऊस पडताना टपटपत आवाज यायचा. त्रेतायुगातही पाऊस पडताना टपटपत आवाज यायचा. पावसात फरक इतकाच की आज आपण भिजतो, पूर्वी पुरुषोत्तम भिजायचा.